ते खेळ ते खेळती कोणासोबत? हा, कोणासोबत खेळती? नातासोबत खेळती. हा, खेळ खेळ. लागला तुकडी.
घे परत, उचल परत एकदा फेक.
जोरात नको खेळू हा नुमा.
ए ना, जा तिकडे.
धोंड्या खेळ रे तिच्यासोबत.
उचल उचल.
हा.
दे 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 तिला, देणार रडती ती.
टाक आता तू आता.
टाक आता, टाक त्यापाशी तू, टाक टाक.
तिकडं कशाला?
तिकडे नको, इकडे इकडे.
धोंड्या कुठे आहे? धोंड्या तिथं टाक.
हा हा धोंड्याकडे टाक. हा, हळू फेके, लांब नको टाकू, इथंच टाक तिच्याजवळ.
टाक रे.
हा ऐ, टाक. ए ब्रुसली, टाक. हा बघ, ती दगड हाणती, टाक.
लागले उगाच करतोय.
हा, आणू आणू, इकडे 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 इकडे, समोर समोर. दे तिच्या हातात दे, हातात दे. हा फेक आता तू लांब, तो आणतो, तू फेक. तो आणतो, तू फेक. हा तिकडे फेक. देतो देतो, दे रे तिला, दे. बघ इकडे इकडे इकडे.